वारसा आणि विकासाच्या मार्गावर आज भारत झपाट्यानं आगेकूच करत आहे, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. उत्तर प्रदेशातल्या वाराणसी या आपल्या लोकसभा मतदारसंघाच्या दौऱ्याच्या दुसऱ्या दिवशी आज पंतप्रधानांनी भव्य स्वरवेद मंदिराचं लोकार्पण केलं. त्यावेळी ते बोलत होते. आपल्या देशात तीर्थक्षेत्रांचा विकास होत आहे आणि भारत आधुनिक पायाभूत सुविधा क्षेत्रात नवे विक्रम करत आहे, असं पंतप्रधान म्हणाले.
अगले कुछ सप्ताह में अयोध्या में राम मंदिर का निर्माण भी पूरा होने जा रहा है. हम समग्र विकास की ओर कदम तभी बढ़ा पाते हैं जब देश अपनी सामाजिक सच्चाइयों और सांस्कृतिक पहचान का समावेश करता है. इसलिए आज हमारे तीर्थों का विकास भी हो रहा है और भारत आधुनिक इंफ्रास्ट्रक्चर में नए रिकॉर्ड भी बना रहा है.
यावेळी पंतप्रधानांनी बनारसच्या विकासाच्या वेगाकडे लक्ष वेधलं. बनारस आज विकासाच्या अद्वितीय मार्गावर अग्रेसर आहे, असं ते म्हणाले. बनारस म्हणजे विकास, बनारस म्हणजे श्रद्धेसह आधुनिक सुविधा, बनारस म्हणजे स्वच्छता आणि परिवर्तन, असं त्यांनी सांगितलं. यावेळी पंतप्रधानांनी 9 संकल्प मांडले आणि ते पूर्ण करण्याचं आवाहन केलं. यावेळी पंतप्रधानांनी स्वरवेद या मंदिराचं सौंदर्य, साधनेसाठी असलेली उपयुक्तता, त्याची भव्यता याची प्रशंसा केली. यावेळी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ त्यांच्यासोबत होते. गेल्या 18 वर्षांपासून या भव्य मंदिराची उभारणी सुरू होती. हे मंदिर म्हणजे देशातील ध्यानसाधनेचं सर्वात मोठं केंद्र मानलं जात आहे, जिथे एकाच वेळी 20,000 लोक साधना करू शकतात. या 7 मजली मंदिरात केलेलं कोरीव नक्षीकाम देखील या मंदिराचं प्रमुख वैशिष्ट्य आहे.